खूप जागृत आहो. आतापर्यंत मला असं वाटायचं की माझा समाज काय झोपलेला आहे का? माझा समाज एवढा जागृत आहे की याच्यानंतर जे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील त्याच्यामध्ये या नांदुरा तालुक्यात बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि ती ग्वाही फक्त तुमच्या माध्यमातून मला स्वीकारायची आहे. आपल्या नेत्यांनी आपल्या इथं आलेल्या स्टेजवरच्या सर्व व्यासपीठावरच्या पदाधिकाऱ्यांनी नेत्यांनी तुम्हाला संबोधन मनोगत व्यक्त केलं, आपण ते ऐकलं. पण मंडळी ह्या गोष्टी ऐकून चालणार नाही. मी माझ्या निदर्शनामध्ये असं आहे की आतापर्यंत बाळासाहेबांच्या सभा, सुद्धा दादांच्या सभा खूप भरगच्च हजारो लोकांच्या लाखोच्या संख्येने होतात, पण त्या मतामध्ये उतरल्या पाहिजेत. आतापर्यंत आपल्या नेत्यांनी सांगितलं की आम्ही काय केलं पाहिजे, आम्ही कसं केलं पाहिजे, आम्ही कुठे असलो पाहिजे. पण जे जे लोक आपल्याला काही जे सांगायला येतात निवडणुकीच्या वेळेस त्या गोष्टी आपण विसरून आपण आपल्या वंचित बहुजन आघाडीला भरघोस मताने मतदान केलं पाहिजे. हे तुमच्या हृदयात कुठेतरी ठुस ठसलं पाहिजे. अहो, आंबेडकर नावामध्ये एवढी जादू आहे की मी फक्त नांदुरा तालुक्यात प्रचार केला, मला माझ्या तालुक बरं सर्व तालुक्यांच्या खूप सहकार्य केलं. एवढा मोठा जनसमु समुदाय एवढा उभारला उधारला या ठिकाणी, तर एवढी जादू आंबेडकर नावामध्ये आहे. राजा काय गंमत आहे का? तुमच्या संवेदना जागृत होत आहेत. तुमच्यासारखा या जगामध्ये कुणी नाही. हा श्रेष्ठ धम्म असा आहे की बौद्ध धम्म आहे. मंडळी मी तुम्हाला आवर्जून सांगतो की आपल्या नेत्यांनी जे सांगितलं हे फक्त तुमच्या मनात असलं पाहिजे. नुसतं इथं ऐकून जाऊन आणि घरी जाऊन काही चालणार नाही. म्हणून तुमच्या मनामध्ये ठेवा, मनामध्ये याची खुणगाठ बांधा की आम्ही वंचितला मतदान केलं पाहिजे. मग ते कसं होईल, कसं होईल तर याची जिद्द बाळगा. आपली ताकद आपण दाखवली पाहिजे. म्हणतात ती म्हण आहे की रात्र वैऱ्याची ही रात्र बौद्धांवर आहे. या लोकांनी हा पक्ष बौद्धांचा करून टाकलेला आहे, हा बौद्धांचा टाकलेला आहे. पण मला आतापर्यंत असं वाटत होतं की हा पक्ष बौद्धांनी विखरून ठेवलेला आहे, पण आज असं वाटतं की नाही, खरंच हा बौद्ध बौद्धांचा पक्ष आहे. तर आपण याला भरघोस मताने सिद्ध केलं पाहिजे की हा पक्ष बौद्धांचा आहे, तेव्हा तुम्हाला आम्हाला किंमत येईल. हे गुणगाठ मनामध्ये बांधा, मनामध्ये कसे येईल? मी जास्त बोलत नाही, मी कार्य अध्यक्ष असल्यामुळे माझं भाषण आहे, मला काही भाषण येत नाही, पण माझ्यानंतर दादा बोलणार आहेत. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. हे मनात कसं आणावं लागेल. माझा मित्र आणि मी मी आसलगावच्या बाजारामध्ये बैल घ्यायला गेलो. शेती शेतकरी आहे मी, शेतकऱ्यासाठी बैल घ्यायला गेलो. तिथं गेलो, माझ्या मित्राला घोडे दिसले. मंडळी एवढं उदाहरण देतो, शांततेने ऐका आणि त्याची खुणगाठ मनामध्ये बांधा. आम्ही बैल घ्यायला गेलो, तिथं घोडे दिसले. दोन घोडे होते, एक चांगला तंदुरुस्त घोडा होता आणि एक लुळा पांगळा घोडा होता. माझा मित्र म्हणे तर आपल्याला बैल नाही घ्यायचे, आता घोडे घ्यायचे आहेत. त्या घोड्याकडे गेलो, त्या घोड्याला विचारलं, का म्हटलं कसे आहे ते घोडे? जो सुदृढ होता त्याला विचारलं, म्हटलं का याची काय किंमत आहे? तो म्हणे त्याची साठ हजार रुपये किंमत आहे. आणि जो लुळा पांगळा होता त्याला म्हटलं का याची काय किंमत आहे? तो म्हणे याची ऐंशी हजार रुपये किंमत आहे. त्याच्याकडून चालता येत नव्हतं. तर साठ हजार रुपये किंमत त्या सुदृढ घोड्याची आहे आणि ऐंशी हजार रुपये किंमत त्या लुळ्या पांगळ्या घोड्याची आहे. मी त्यांना विचारलं, म्हटलं का हो हे याची काय, हा लुळा पांगडा आहे? तो म्हणे त्याच्यामध्ये एक खासियत आहे, वैशिष्ट्य आहे म्हणे. तो तो जर म्हणे त्याच्या मनात आला ना तो तो काही करतो. तो वीस फूट छलांग मारतो आणि पन्नास फुटावरून उडी मारतो. मग म्हटलं हाच घोडा द्या आम्हाला ऐंशी फूट उडी ऐंशी हजाराचा. तो लुळा पांगळा घोडा आम्ही घरी घेऊन आलो, पण त्याला माझ्या दारच्या नालीवरून उडी मारता येत नव्हती.
आणि पन्नास फूट छलांगही मा- वीस फूट छलांगही मारता येत नव्हती. आम्ही मनात कसं घेतलं पाहिजे, फक्त ऐकून घरी जाऊन विचार करा आणि मनामध्ये ठेवा की मी वंचित बहुजन आघाडीशिवाय मतदानच करणार नाही. पण त्याला म- उडी मारता येत नव्हती. माझा मित्र म्हणे, आपण फसवलं म्हणे त्यांना, आपल्याला आपण कसं करायचं? तो आम्ही तो घोडा घेतला आणि गेलो, परत गेलो त्या त्या ठिकाणी. त्याला म्हटलं का हा तर वीस फूट छलांग मारत नाही आणि पन्नास फुटावरून उडी मारत नाही. म्हटलं माझ्या दारून दारच्या नालीवरून त्याला कुदता आलं नाही. तो म्हणे बरोबर आहे म्हणे त्याचं. तो कुदते म्हणे तेव्हा जेव्हा त्याच्या मनात येईल. मग मंडळी, तुम्ही सर्व मनात आणा की आम्ही वंचित बहुजन आघाडीचेच असलो पाहिजे. हे मनात कधी येईल? हे सांगू सांगू भाषण देऊ देऊ सारा घायल झालं, पण आपली सत्तेत जाण्याचे खूप प्रयत्न कमी पडत आहेत. आपण कुठेतरी सत्तेत गेलो पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि दोन शब्द संपवतो. ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला, ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला और ये सम्मान भी मेरे सर को तेरे संविधान से मिला. ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला और ये सम्मान भी मेरे सर को तेरे संविधान से मिला. औरों को मिला होगा मुकद्दर से, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला. जय भीम, जय शिवराय.